वेळ अमावस्येला गेल्यावर दोन्ही मुलींनी मेहंदी काढली होती हातावर. आमची मेवणी श्रद्धाने मेकअप केला लिकीचा. अशा प्रकारे आम्ही शेताकडे निघालो. आमची मेवणी म्हणली, चला मी जरा मस्त शूटिंग करते जाताना शेताकडे. तर तिच्या हातात कॅमेरा दिला. मस्त शूटिंग करत मी, माझी मोठी मुलगी आणि मी, आम्ही गाडीवरती निघालो शेताकडे.
सावरू दे थांबना थांबना थांबना.
सरसुखाची श्रावणी की नाचरावळी वहा गुंतण्या दूर फिरुनी आज वेळा जीव.
बायकोचे आजोबा.
गीत वाटे शब्द मिळू दे थांबना
याबरोबर सासा आजी गप्पा मारताना, हे आमचे मेवणे पूजा करताना.
गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना. सरसुखाची श्रावणी ही नाचरावळी वहा गुंतण्या दूर फिरुनी आज वेळा जीव हा.
पाठीवर हुंडे मारायला लय आवडतं, त्याच्यामुळे हे तिघी चौघीजणी त्यांच्या मामाला भावाला हुंडे मारतात.
सापडाया लागली मी ज्या क्षणी माझी मला नेमका
कडक भाकरी, ज्वारीचे उंडे, बाजरीचे चपाती, भजी, आंबील, आणखी काय काय वरण भात अशा अनेक पदार्थाचा स्वाद घेतला.
माझी मला नेमका वळणावरी त्या जीव हा भांबावला. खेळ हा तर कालचा, खेळ हा तर कालचा, पण आज का वाटे नवा.
ही माझी मावस बहीण, ही माझी मेवणी आणि ही माझी पुतणी. असे अनेक परिवार यावेळी भेटले. आणि शेवटी ही आमची बायको, सांगायचं राहिलं होतं.
आज वेळा जीव हा.